सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत. आज बैलपोळा आहे. बैलपोळा सणाच्याही तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. बैलपोळा सणाचा आहे ना उत्साह मागच्या 20 वर्षापूर्वी जसा होता तसा आता उत्साह राहिलेला नाही, कारण आता बैलच नाही राहिलेले. बैलाची जागा ट्रॅक्टरने घेतल्यामुळे ना गावाकडे ना बहुतेक लोकांकडं बैल नाही आहेत. आता आहे ना सगळी कामं ही ट्रॅक्टरनेच होतात, त्याच्यामुळं बैल नसल्यामुळे ना पहिल्या जसा बैलपोळ्याचा उत्साह असायचा तसा बैलपोळ्याचा उत्साह आता जाणवत नाही. मी जो बैलपोळा सणाचा उत्साह अनुभवला, वातावरण अनुभवलं, तसा उत्साह तसं वातावरण आत्ताच्या माझ्या मुलांनाही बघण्यासाठी नाही. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे की माझ्या लहानपणी बैलपोळा सण कसा साजरा केला जायचा. माझे वडील शेतकरी आहेत, त्याच्यामुळं बैल तर आहेच, पण बैलांबरोबर म्हशी होत्या, खिलार गाई होत्या आणि बाकीची शेळ्या वगैरे सगळीच जनावरं होती. बैलपोळ्याची तयारी आधीच 8 दिवस चालू व्हायची आणि बैलांसाठी जी दावी यसनी जुन्या झाल्या असतील त्या सगळ्या ना आणल्या जायच्या आणि बैलपोळ्याच्या आदल्या दिवशी खांदेमळणी व्हायची आणि त्याच दिवशी बैलांची ना शिंगं नखं काढली जायची, शिंगं छान अशी तासली जायची. बैलपोळ्याच्या दिवशी सकाळी सकाळी लवकरच आहे ना आमच्या गावाच्या शेजारून नदी वाहते, कऱ्हा नदी. त्या नदीवरती आहे ना सगळे बैल धुण्यासाठी घेऊन जायचे. म्हणजे सगळ्यांच्या अख्ख्या गावातील सगळ्यांचीच आहे ना जनावरं त्या नदीवरती असायची. सकाळी सकाळी लवकरच सगळ्यांची जनावरं धुण्यासाठी नदीवर असायची आणि ती आमच्यासाठी एक छान गोष्ट असायची, कारण आम्ही तिथं असायचो. आणि जनावरं धुवून आणल्यानंतर त्यांना पहिल्यांदा आहे ना अंडी पाजली जायची, म्हणजे बैलांना अंडी पाजली जायची एका ताटामध्ये वगैरे. आणि अंडी दिल्यानंतर मग त्यांना गुळवणी दिलं जायचं. गुळवणी म्हणजे ना गूळ फक्त मिक्स केलेला असायचा पाण्यामध्ये आणि तसं गुळवणी दिलं जायचं. त्या दिवशी बैलांचे ना इतके भरपूर लाड असायचे. प्रत्येकाच्या दारापुढे ना जुन्या असलेल्या झुली किंवा नवीन आणलेल्या झुली वाळत घातलेल्या असायच्या. त्यानंतर बैलांसाठी ना जे ज्या काही गोष्टी असतात म्हणजे त्यांना घालायचे ते घुंगराचे मोठे मोठे गळ्यातले, ते सगळे प्रत्येकाच्या दारात आहे ना असे वाळत घातलेले असायचे. त्या दिवसात आहे ना झेंडूची फुलं भरपूर येतात. तर झेंडूची फुलं येत ना आम्हाला एकच काम असायचं, म्हणजे भरपूर हार बनवायचे आणि बैलांच्या गळ्यात आणि त्यांच्या शिंगामध्ये घालण्यासाठी असे भरपूर असे हार घातलेले असायचे. आणि आम्ही एका वयाच्या सगळ्याच मुली आहेत ना असे हार गळ्यामध्ये शिंगामध्ये असे बनवायचो. आधी सकाळीच लवकर फुलं घेऊन येऊन ना ते हार बनवले जायचे. बैलांना रंगवण्यासाठी कुंकाच्या करंड्यानी ना, कुंकाचे मोठे मोठे करंड असायचे पहिले, तर त्या करंडनी ना असे छाप उमटवायचे. पूर्ण बैलांना आहे ना असं रंगवलं जायचं आणि शिंगांनाही हिंगूळ लावून त्याच्यावरती त्या पट्ट्या रंगीबेरंगी लावून मस्त अशी बैलं सजवलेली जायची सगळ्यांचीच. आणि सगळ्यांना झुली वगैरे टाकल्यानंतर वाजंत्री तोपर्यंत आलेलेच असायचे आणि एका लाईनीमध्ये सगळ्या बैलजोड्या गावामध्ये दर्शनासाठी निघायच्या. जातानाच आहे ना ज्या रस्त्यामध्ये ज्या वस्त्या आहेत त्या सगळ्यांचे ना बैल हळूहळू आहे ना त्या ह्याच्यामध्ये ना सामील व्हायचे आणि अशी मोठीच्या मोठी लाईन लागायची आणि इतकं छान वाटायचं बघायला. बैलांचं देवदर्शन व्हायला की नाही सगळ्या गावाचा वेढा यायला भरपूर वेळ लागायचा आणि संध्याकाळच व्हायची. दिवस मावळेपर्यंत बैल घरी यायचे आणि घरी आल्यानंतर सगळ्या बैलांना, गायींना, सगळ्या जनावरांना एका लाईनीत बांधलं जायचं. सगळे मिळून बैलांची पूजा करायचे. सुपामध्ये दिवे घेऊन घरमालकीन बैलांना आणि बाकीच्याही जनावरांना पूजायची आणि चावड चावड चांग भलं, पाऊस आला चल भलं असं म्हणत बैलपोळा साजरा व्हायचा. खूप छान वाटायचं. आता असं आहे ना बैलपोळा नाही साजरा होत, कारण आता बैलच नाही राहिलेले. बैलांची जागा ट्रॅक्टरने घेतलेली आहे आणि जे कोणी शर्यतीमध्ये भाग घेतात, बैलांच्या जे शर्यती असतात त्याच्यामध्ये जे भाग घेतात त्यांच्याच घरी फक्त बैल आहेत आणि त्यांच्याकडेच बैलपोळा आहे ना जास्त मोठ्या प्रमाणात साजरा होत असेल असं मला वाटतंय. असा बैलपोळा मी सांगितला तसा कोणी कोणी अनुभवला आहे त्यांनी मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. प्रत्येक वर्षी बैलपोळ्याच्या सणादिवशी मला माझ्या लहानपणीचा बैलपोळा आठवतो आणि एकदा असंच वाटून जातं की आपण जो बैलपोळा अनुभवला आहे तो आपल्या मुलांना बघण्यासाठी नाही. आमच्याकडे गीर गाया होत्या भरपूर, म्हणजे 2-4 होत्या आणि खिलार गायी होत्या, पण आता फक्त एक गाय एक वासरू एवढंच आहे. आणि आता ह्यांनी ना गाय वासरू धुतलेले आणि त्यांना मोहरक्या वगैरे घालायचं चालू आहे. वासरालाही छान असं धुतलेले आणि त्यालाही हे नवीन घातलेले गळ्यामध्ये आणि मोहरकी ती दावं नवीन लावलेले. बैलपोळ्याच्या दिवशी आम्ही सगळे गावदेव करतो, तर त्यासाठी ना नैवेद्य केलेले आणि नारळही काढले होते. जे लांबचे देव होते ते नैवेद्य दाखवायला मुलगा गेलेला आणि आमच्या इथं समाधीला म्हणजे सासू सासऱ्यांची समाधी विहिरीवरचे काही देव आहेत त्यांना नैवेद्य दाखवण्यासाठी मी आलेली आहे. पाऊस चालू असल्यामुळे ना गवत भरपूर वाढलेले आहे, त्यामुळं गवतातून पाय टाकायला नको वाटते. आत्ताच मुलीला एक साप दिसला, त्याच्यामुळे ती अलीकडं काय यायला तयार नाही, त्याच्यामुळं माझे मीच नैवेद्य दाखवलेले आहेत. हे बघा पाऊस पडल्यामुळे विहिरी अशा तुडुंब भरलेल्या आहेत आणि सगळीकडं गवत वाढलेले, गवतही भरपूर झालेले. तर आता नैवेद्य दाखवून घरी आलेलो आहे आणि आता गाईची पूजा करून घ्यायची आहे. ह्या गीर गायांना खूप छोटी शिंगं असतात आणि आम्ही असंही ना हिंगूळ लावायचे ना शिंगांना बंद केलेले, त्याच्यामुळं कॅन्सर होतो. एका गाईला मागच्या काही दिवसापूर्वी पाठीमागं 2-4 वर्षापूर्वी कॅन्सर झाला होता. कारण हिंगूळ लावल्यानंतर जेव्हा गाया उन्हात बांधल्या जातात तेव्हा ते वितळून डोळ्यामध्ये येते असं आम्हाला डॉक्टरांनी सांगितलं. तेव्हापासून गायांना हिंगूळ लावायचं बंद केलेले आणि नुसत्या धुवून त्यांना बाकीचे त्यांचे व्यसन वगैरे सगळं बदलून घेतलेले.
आणि आता पूजा करायला लागलेली आहे. काही वेळेस गाय व्यवस्थित असते आणि काही वेळेस ना अचानक अंगावर येते, त्यामुळे म्हटलं गायला शांत होऊ द्यावं आणि त्यानंतरच गायची पूजा करून घ्यावी.
हा.
मी आलो शूटिंग मध्ये तर बघ.
दादा
वासराला एका ठिकाणी वासराला बघ.
हा लाव रे दादा.
अंगठ्याने लावतो का? आता पायावर टाकते पाणी. अजून पाणी ठेवले मग. गाऊन लय भारी चाललेलं पिलून. पिली नुसती पिली. नारळ फोड.
तिथे ना नारळ पुढे गायच्या तिथं दगड ठेवते ती.
दगड.
हम्म?
हा
हे केसर नीट काढले ना पुरीने.
ही दीदीने काढलंय का?
पादा मावशीने काढलं.
मला त्यामुळे ते नारळ फोडायला ताप झाला माझं नक.
हा गायला चारायचं.
अरे तिथं ठेव ना दादा.
ठेवला. म्हशीला चारते.
हम्म?